नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. नक्की जर पाहायला गेलं, कालच एक जे आहे ते सोशल मीडियावरती बॅनर व्हायरल होताना पाहायला मिळालं. नाशिक जिल्ह्यातील काही आदिवासी बांधव म्हणजेच अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद यांच्या माध्यमातून मंत्री गुलाबराव पाटील यांच्या बंगल्यापुढे जे ते आंदोलन करण्यात येणार होतं, परंतु काही कारणास्तव हे आंदोलन झालं नाही. आणि त्याच संदर्भात संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत सर्वच जे ते पदाधिकारी, कार्यकर्ते आहेत, स्वतः ह्या संपूर्ण म्हणजे मोर्चाला घेऊन आलेले मुंबईमध्ये लकी जाधव आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. त्याचबरोबर अनेक जे ती मंडळी आहे, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. नेमका काल आंदोलनाचा इशारा देण्यात आला, परंतु आज आंदोलन झालं नाही, नेमकं काय घडलं?
केंद्र सरकारने आदिवासी भागामध्ये जल जीवन मिशन नावाची योजना सुरू केली. त्या योजनेच्या माध्यमातून आदिवासी वाड्या पाड्यांना पाणी मिळावं, घराघरी नळ योजनामुळं हर घर नल ही योजना केंद्र सरकारची असल्यामुळं 2-3 वर्षापासून ती योजनेचं काम सुरू आहे, परंतु ती योजनेचं काम अपूर्ण अवस्थेत पडलेलं आहे. हजारो कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे, परंतु बिलं हे कागदावरती काढून, कामं कागदावरती दाखवून बिलं काढून हे ठेकेदार गब्बर झालेत. त्यामुळं राज्याचे पाणी पुरवठा मंत्री यांनी त्या गब्बर झालेल्या आदिवासी टाळूवरचं लोणी खाऊन गब्बर झालेल्या त्या गेंड्याच्या कात्रीच्या ठेकेदारांवरती, भ्रष्टाचारी ठेकेदारांवरती ते स्वतः राज्य करते, ती राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत, त्या ठेकेदारांवरती गुन्हे दाखल करावे, त्यांना काळ्या यादीत टाकावे आणि त्यांचं पेमेंट देण्यात येऊ नये, ते अदा करण्यात यावे नये, ही मागणी होती आमची. आणि जिल्हा परिषद सीओ अमिषा मित्तल मॅडम, पाणी पुरवठा अधिकारी निवडुंगे असे पाणी पुरवठा जे अधिकारी आहेत जलजीवन मिशनचे काम बघणारे नाशिक जिल्ह्यातले, त्यांचा ह्या गोष्टीकडे भरपूर मोठा कानाडोळा आहे. त्यांनी कानाडोळा केल्यामुळे ह्या योजना अशाच अपूर्ण अवस्थेत पडल्या आणि यांच्याच सहकार्याने खारीतला शुक्राचार्य म्हणतो त्या नाशिक जिल्हा परिषदेच्या सीओ अमिषा मित्तल मॅडम या खारीतल्या शुक्राचार्य ती यांनी त्या ठेकेदारांना पाठीशी घालण्याचं काम केलं आणि आदिवासी टाळूवरचं लोणी खाण्याचं काम केलं. आदिवासी भागात धरणं येते, वैतरणा, भाम, बावली या धरणाचं पाणी मुंबई मराठवाड्याला जातं, जिवंत पाणी दिसतंय, परंतु तरी त्या माझ्या माता भगिनींना पिता येत नाही.
लकीजी, माझा प्रश्न असा आहे की म्हणजे ठीक आहे, आपण म्हणताय की जल जीवन मिशन जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवलं जात आहे, त्यासाठी बिलं देखील पास होत आहेत, हे कागदावरती बिलं पास होत आहेत. असे किती आदिवासी पाडे आहेत नाशिक जिल्ह्यामध्ये की ज्या ठिकाणी पाण्याची सोय नाहीये अजूनही, म्हणजे भगिनींना किंवा गावकऱ्यांना पाण्यासाठी वणवण संपूर्ण रानामध्ये फिरावं लागतं, डबके शोधावे लागतात आणि पाणी घ्यावं लागतं.
इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुका नव्हे तर संपूर्ण नाशिक जिल्ह्याला ही झळ सोसावी लागती. प्रत्येक गावात, प्रत्येक पाड्यामध्ये झळ सोसावी लागती. डोळ्यांनी जिवंत पाणी दिसतंय, परंतु ते पिता येत नाही. आणि इगतपुरी आणि घोटीच्या ठिकाणी जी पाण्याची जी योजना आहे, आम्ही मंत्री महोदयांना विचारलो, ती पाणी पुरवठा योजना राबवली जात आहे, परंतु जी मुदत होऊनही पूर्ण झालेली नाही. पण त्यांनी सांगितलं की या दोन्ही शहराच्या ठिकाणी राजकारण आड येत आहे. त्या राजकारण आड येत्या असल्यामुळं आम्हाला तिथं काम करायला खूप अवघड जात असल्यामुळं त्यांना सांगितलं, राजकारण आड येत असलं तरीही तुम्हाला ते काम पूर्ण करावं लागेल. घोटी आणि इगतपुरी शहरात
कोण राजकारणी, कोण कोण आड येत आहे?
त्यांनी नाव न घेता त्यांनी सांगितलं की तिथं राजकारण, स्थानिक राजकारणी आड येत असल्यामुळं त्यांना सांगितलं, स्थानिक राजकारणाची काही घेणं नाही आम्हाला, तुम्ही सरकार आहेत, तुम्ही सरकार असल्यामुळं तुम्हाला बाकीच्या गोष्टींची हे तुमचं कर्तव्य आहे. आमच्या आदिवासी बांधवांना, माझ्या इगतपुरी त्र्यंबकेश्वर भागातील सर्व समाजाला पाणी पाजण्याची जबाबदारी तुमची आहे आणि ही जबाबदारी आपली असल्यामुळं आपण ही पूर्ण पाडावी. आणि त्यांनी आदरणीय पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेब यांनी प्रिन्सिपल सेक्रेटरी यांना बोलवलं, जलजीवन मिशनचे अधिकारी यांना बोलवलं, सकारात्मक मिटिंग झाली आणि त्यांनी सांगितलं मंत्रालयीन स्तरावरती उच्चस्तरीय समिती आम्ही तात्काळ स्थापन करतोय. त्यांनी नाशिक जिल्हाधिकाऱ्यांनाही बी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला आणि ह्या कामाची तात्काळ चौकशी करण्यासाठी आदेश दिले.
लगेच मी तुमच्याकडे पुन्हा येईल. काका, नेमकी काय पाण्याची परिस्थिती आहे आता नाशिकमध्ये?
आमच्या धरण उशाला आणि कोरड घशाला. महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त पाऊस हा नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यात पडतो. पावसाळ्यामध्ये इतकं धोधो पाणी वाहून जातं आमच्या डोळ्यादेखत, परंतु उन्हाळ्यामध्ये फेब्रुवारी ते जूनच्या दरम्यान अक्षरशः एका एका हंड्यासाठी आमच्या बांधवांना, आमच्या भगिनींना त्या ठिकाणी फार संघर्ष करावा लागतो. एक हंडा भरून आणण्यासाठी 10 ते 12-13 तास त्या ठिकाणी पाणी शोधावं लागतं आणि अगदी फार पाण्याचा मोठा साठा नाही, परंतु असं वाटीनी हंड्यामध्ये पाणी द्यायचं आणि तेही दूषित पाणी पिऊन आमच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. जंगली श्वापदांचा त्या ठिकाणी फार प्रादुर्भाव आहे. अनेक वाघांनी हल्ला केलेल्या घटना झालेल्या आहेत. म्हणून शासनाला हीच विनंती या माध्यमातून करतो की आमच्या गोरगरीब आदिवासींच्या डोळ्यादेखत वाहून जाणारं जे पाणी आहे, पाणी देऊ नका आमचा मत नाही आहे इतरांना, परंतु आधी आमच्या घशाला आणि मग इतरांच्या पिण्यासाठी म्हणा, शेतीसाठी द्यावं अशी आम्ही सरकारकडे विनंती करतो.
तुम्ही आता म्हणालात की धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती आहे, परंतु आता या सरकारचं जे म्हणजे पाणी पुरवठा मंत्री आहेत गुलाबराव पाटील, म्हणजे आता सरकारची एक वर्ष पूर्ण होईल काही महिन्यामध्ये, यापूर्वी कधी आपण पाठपुरावा केला होता का, म्हणजे गावकऱ्यांनी किंवा काही आदिवासी पाड्यांनी?
अनेक अनेक वेळेस आम्ही आमच्या स्थानिक स्तरावर मग पंचायत समिती स्तर असेल किंवा जिल्हा परिषद स्तर या ठिकाणी निवेदनं देऊन समक्ष भेटी देऊन पाठपुरावा करून, परंतु आमच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार न करताना वाटाण्याच्या अक्षदा आणि जी स्थिती आहे की येरे माझ्या मागल्या या अनुषंगानं किंवा नेहमीच येतो उन्हाळा आणि नेहमीच कोरड पडती आदिवासी बांधवांच्या घशाला या उक्तीप्रमाणे हे निर्ढावलेलं सुस्तावलेलं अधिकारी वर्ग हा साप त्या ठिकाणी दुर्लक्ष करतो आणि आमच्या आदिवासी बांधवांना पाण्यापासून वंचित ठेवतो. आमचा स्पष्ट आरोप त्यांच्यावर आहे.
नक्कीच आणखी काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. आपला कुठला म्हणजे गावाचा कुठला परिसर?
आपला गाव कुरुंगवाडी, आपला अलंग मलंग कुलंग या शेजारी आमचं गाव आहे. पण हे खेडेपाड्यात आमचे म्हणजे बायांचा अजून हंडा काही उतरला नाही डोक्यावरचा.
का पाईपलाईन नाही आली का अजून गावात?
पाईपलाईन अपूर्ण झाले आले, पण मग अपूर्ण आहे.
हा, किती घरामध्ये पाईपलाईन आहे आता?
आता म्हणजे पाईपलाईन आहे गावात पूर्ण.
म्हणजे टाकतायत की नुसती नळ लावली आहेत, पाणी येत नाही नळाला?
नाही, पाणी नाही येत, नळ लावलेत,
नळ लावली आहेत म्हणजे jal jeevan mission असं आहे सरकारचं. एकंदरीत जर आपण पाहिलं त्यांच्या माध्यमातून प्रतिक्रिया देण्यात येते की नळ लावली आहेत, पाईपलाईन घरापर्यंत पोहोचली आहे, नळ पण घराला आहेत, परंतु त्यामधून पाणी येत नाही.
विहिरीला पाणी नाही.
विहिरीला पण विहिरी
विहिरीला पाणी म्हणजे आता एक महिना टंचाई येते, म्हणजे ते वरचं पाणी अजून परत येतं, पण पूर्ण पाणी लागलेलं नाही.
उन्हाळ्यामुळे पाणी, ओके, म्हणजे विहिरीला पण पाणी नाही आणि प्रचंड असं ऊन जे आहे ते संपूर्ण आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये पडताना पाहायला मिळतं. आणि नक्कीच जर आपण पाहिलं, आपण कुठल्या भागामधून येतो?
मी नाशिकमधून येतो. मी पण खेड्यापाड्यामध्ये आम्ही सामाजिक कार्य करत असतो. पण जे केंद्र सरकारनं आज जी jal jeevan mission योजना काढली त्याचा उद्देश एकच होता की प्रत्येक पाड्यावरती प्रत्येकाला पाण्यापासून कोणी वंचित राहिलं नाही पाहिजे. पण ह्या काळामध्ये जर ती jal jeevan mission आहे ती पूर्ण फेल गेलेली आहे.
पण ज्या पद्धतीने आता आपण आरोप करत आहात सरकारवरती आणि सरकारची आता आपलं म्हणजे संवाद पण झालेला आहे, सरकारकडनं काय भूमिका वाटते का?
आता आम्ही गुलाबराव पाटलांकडे आलो, आमचे जे निवेदनामध्ये होतं जे मागण्या आम्ही त्यांना सांगितल्या, आता त्यांनी एकदम सकारात्मक त्यांनी त्यांच्या स्पष्ट केले. आता ते थोड्या 2 दिवसामध्ये पत्र पाठवणार आहेत त्यांचे.
हा, त्यांचे पत्र पाठवणार आहेत. मग त्याच्यावर मग ते पुढे त्याच्या गोष्टी करणार आहेत त्या.
नक्की जी, मी पुन्हा तुमच्याकडे येणार आहे. तुमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सर्व बांधव जे ते आलेले पाहायला मिळाले. नक्की जर पाहायला गेलं, आज तुमचं निदर्शन होणार होतं, परंतु ते निदर्शन न होता कुठेतरी एक चांगला सुसंवाद झाला मंत्र्यांसोबत. परंतु मंत्र्यांनी आता चांगल्या प्रकारे जे ते आदेश दिलेले आहेत, परंतु त्या आदेशाचं पालन केलं नाही गेलं तर पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
नाशिक ग्रामीण पोलीस प्रशासन, मुंबई पोलीस प्रशासन यांचे आभार मानतो. यांच्या मध्यस्थीने आजही आंदोलन स्थगित करण्यात येऊन पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या दालनात आज ही बैठक संपन्न झाली सकारात्मक. त्यांनी आश्वासन दिलं, जे निकृष्ट काम केलेले अपूर्णांश जे ठेकेदारांनी काम ठेवलं त्यांच्यावरती आम्ही गुन्हे दाखल करणार आणि जे अधिकारी दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई करणार. यासाठी आम्ही मंत्रालयाच्या स्तरावरती एक उच्चस्तरीय समिती स्थापन करतोय. ती समिती इगतपुरी त्र्यंबकला येणार, आढावा घेणार आणि त्या अहवालाच्या माध्यमातून कायदेशीर कारवाई करू असं आश्वासन दिलंय. परंतु त्यांना आम्ही 1 जुलैपर्यंत अल्टिमेट दिलेलं आहे. 1 जुलैपर्यंत जर आदिवासी भागातल्या आदिवासी बांधवांना त्यांचं हक्काचं पिण्याचं पाणी मिळालं नाही तर आम्ही 1 जुलैला मुंबईला जाणारं, मराठवाड्याला जाणारं, वैतरणा धरणातलं, भाम धरणातलं, बाहुली या सगळ्या धरणातलं पाणी बंद करण्यासाठी चाक बंद आंदोलन करणार असून आणि मुंबईचं आणि मराठवाड्याचं पाणी हे बंद केलं याला कारणीभूत पाणी पुरवठा मंत्री, पाणी पुरवठा विभाग राहील, या सर्वस्वी जबाबदार ही राहतील. आणि आम्ही नक्कीच 1 जुलैपर्यंत जर आम्हाला न्याय मिळाला नाही, 1 जुलैला मुंबईला मराठवाड्याला जाणारं चाक बंद पाणी आंदोलन हे करणार आहोत.
नक्की जर पाहिलं, आक्रमक भूमिका या ठिकाणी सर्व या बांधवांच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे. नक्की जर पाहायला गेलं तर मंत्री म्हणजे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांची आता भेट घेण्यात आलेली आहे. परंतु त्यातील म्हणजे ज्या भागांमध्ये काही आदिवासी पाडे आहेत, काही गावं आहेत, काही ग्रामीण भाग आहे, त्या ठिकाणी सध्याची परिस्थिती पाहता जल जीवन मिशन जे सरकारच्या माध्यमातून राबवलं जात आहे त्याच्यामध्ये कुठेतरी दुमत केलं जात आहे, कुठेतरी अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. बिल ते पेपरावरती पास झालंय, परंतु तेच बिल आपल्याला कुठेतरी अस्तित्वात लोकांपर्यंत गेलेलं नाही मिळत आहे. म्हणजे लोकांच्या घरापर्यंत नळ आली आहेत, पाईप आलेत, परंतु त्या नळांना पाणी अजून आलेलं नाहीये. धरण उशाला आहे, करड घोषाला आहे, अशी भावना या सर्व बांधवांच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आलेली आहे. त्याचमुळे आता जर पाहिलं तर मंत्री गुलाबराव पाटील त्याचबरोबर या ठिकाणी जेवढे काही या ठिकाणी पदाधिकारी आले त्यांच्या माध्यमातून आता एक समिती जी आहे ती संगनमताने स्थापन करण्यात येणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून म्हणजे या सर्व बांधवांच्या माध्यमातून 1 जूनचं जे जुलैचं जे ते अल्टिमेट देण्यात आलंय, 1 जुलै पर्यंत ही सर्व बांधव जे ते वाट पाहतील. जर 1 जुलै नंतर काही ज्या त्या ऍक्शन सरकारकडनं घडल्या नाहीत किंवा जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई केला नाही तर या ठिकाणी त्यांनी थेट सांगितलंय चाक धरणे बंद आंदोलन जे ते करण्यात येईल. त्यामुळे कुठेतरी मुंबई असेल, मराठवाडा असेल, या ठिकाणी पाणी जे आहे ते येणं जे ते थांबेल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी जी आहे ती गुलाबराव पाटलांची असेल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता हे पाहणं गरजेचं ठरणार आहे की सरकारचं या संपूर्ण विषयावरती पुढचं पाऊल काय असेल आणि या पुढच्या पाऊल उचलताना सरकार ह्या सर्व आदिवासी पाड्यांना किंवा नाशिक जिल्ह्यातील जे काही ग्रामीण भाग आहेत ज्या ठिकाणी पाणी नाही त्यांना जे ते संपूर्णपणे म्हणजे दिलासा देणार की नाही हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.